नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत डाळ आणि तांदूळ न वापरता मऊ लुसलुशीत जाळीदार इडली कशी बनवायची आणि त्यासोबतच झटपट तयार होणारी चटणी. ओले खोबरे न वापरता आज आपण इथे झटपट अशी चटणी तयार करणार आहोत. त्याचसोबत फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही इडली. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी फुटाण्याची डाळ, तीन ते चार बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि यामध्ये एक अर्धे वाटी पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही मस्त अशी दाटसर चटणी इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही चटणी पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडेसे पाणी ॲड करू शकता. आता आपण ही तयार केलेली चटणी इथे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी या चटणीला तडका देणार नाही. जर तुम्हाला चटणीला तडका आवडत असेल तर इथे तुम्ही या चटणीला तडका देऊ शकता. तर इथे आपली ही झटपट अशी तयार होणारी चटणी तयार झालेली आहे. आता आपण ही तयार केलेली चटणी एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे आपण इडली तयार करायला घेणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक कप पोहे टाकून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बारीक केल्यानंतर या पद्धतीची पावडर इथे तयार झालेली आहे. आता ही बारीक केलेली पोह्यांची पावडर इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता याच बाउलमध्ये आपल्याला ज्या कपने आपण पोहे मोजून घेतलेले आहे त्याच कपने किंवा वाटीने दीड वाटी रवा यामध्ये घालायचा आहे. इथे मी मोठा रवा वापरलेला आहे. त्यानंतर एक वन फोर्थ कप इथे आपल्याला थोडंसं आंबट असं दही यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता दही घातल्यानंतर इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
थोडंसं हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण सुरुवातीला एक कप पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक कप पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी इथे मी यामध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे हा रवा छान असा फुललेला आहे. आपण एकदा हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी इथे मी यामध्ये घातलेलं आहे. टोटल इथे मी दोन ते अडीच वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. गरजेनुसारच इथे आपल्याला पाण्याचा वापर करत जायचा आहे. आता पाणी घातल्यानंतर एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊयात. यानंतर यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. इथे मी एक ते दीड चमचा सोडा यामध्ये घातलेला आहे. सोडा घातल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे मिश्रण चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे बॅटर लगेचच इडली प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी एका साईडला गॅसवरती इडली पात्रामध्ये पाणी घालून छान असं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि या इडली प्लेटला इथे आपण तेल लावून घेतलेलं आहे. तेल छान लावून झाल्यानंतर यामध्ये मावेल इतकंच बॅटर आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि लगेचच इथे आपण हे इडली पात्रामध्ये ठेवून देणार आहोत. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक दहा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त अशी छान अगदी गुबगुबीत इडली इथे तयार झालेली आहे. एका सुरीच्या साहाय्याने इथे आपण ही इडली चेक करून घेणार आहोत. सुरीला पीठ चिकटत नाही याचा अर्थ इथे ही इडली छान अशी शिजलेली आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व इडल्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत.
आता इडली थोडीशी थंड झाल्यानंतर इथे आपण या इडली प्लेटमधून काढून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, मस्त अशी गुबगुबीत जाळीदार इडली इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही पोहा इडली नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.